नमस्कार, स्वागत आहे Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. घरी काही एक दुःखद समाचार होता, त्यामुळे 3-4 दिवस मी लगातार सासरवाडीला होतो, त्यामुळे 4-5 दिवसाचा गॅप पडला, त्यासाठी दर्शकांना माफी मागतो. पण या 5 दिवसात बरंच काही घडलंय महाराष्ट्रात. दिल्लीमध्ये पण बरंच काही घडलंय. पार्लमेंटमध्ये दर्शक दीर्घातून 2 युवकांनी आतमध्ये उड्या घेतल्या भगतसिंग स्टाईलमध्ये आणि आपल्या मागण्या लोकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. तसलाच काही प्रकार महाराष्ट्रात झाला. तो दर्शक दीर्घातनं नसून प्रेस दीर्घातनं होता आणि वरिष्ठ संपादक देशोन्नतीचे ग्रुप एडिटर Prakash Pohare हे वैतागून खाली सदनात जे कामकाज चालू होतं ते पाहून त्यांच्यावर ओरडले. विदर्भाच्या नागपूरला अधिवेशन का घेता, एवढा खर्च का करता, जर विदर्भाच्या बद्दल बोलण्याची तुम्हाला वेळही नाही. सदनात फारच कमी प्रेझेंट असतात, लोक नसतात. नागपूर अधिवेशन हे फक्त आता एक सहली सारखं झालेलं आहे. सरकार करोडोचा खर्च करतो आणि एक फॉर्मॅलिटी म्हणून या सगळ्या गोष्टी नागपूरला होतात. खरोखरच विदर्भाबद्दल किती बोलतात, काय बोलतात, विदर्भाच्या समस्यांना तिथे किती तोंड फोडलं जातं. असं नव्हे की मुंबईच्या अधिवेशनात विदर्भाबद्दल प्रश्न उचलले जात नाहीत, तिथे उचलले जातात. पण विदर्भाला जेव्हा तुम्ही स्पेशल सेशन देता, एक विदर्भात एक तुमचं एक अधिवेशन जेव्हा असतं तेव्हा कमीत कमी ही अपेक्षा असते की विदर्भात मागासलेल्या जिल्ह्यांना आणि बराच विदर्भाचा बॅकलॉग आहे त्याच्यावर काहीतरी चर्चा होईल, पण ती होत नाही. आणि नेत्यांची कातडी इतकी मोठी झालेली आहे, खास करून महाराष्ट्रात जे आता मागच्या एक 1.5-2 वर्षात जे वेगवेगळे वगनाट्य झाले, जे तमाशा सुरू आहे, त्यामुळे पेपरमध्ये त्यांच्यावर लिहिलं काय, टेलिव्हिजनवर त्यांच्यावर बोललं काय, काहीही त्यांना फरक पडत नाही. अक्षरशः एकामेकांवरती इतक्या खालच्या लेवलची चिखलफेक करतात तरी त्यांना काही वाटत नाही. इतके निर्लज्ज नेता महाराष्ट्रात झालेले आहेत. आणि मग एक पत्रकार जेव्हा भरपूर लिहितो, खूप समस्यांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करतो, परंतु जेव्हा सरकार आंधळ, बहिरं आणि मूक झालेलं दिसतं, अशा वेळेला वैतागून तो जो त्रास त्यांना झाला आणि त्यानंतर जो गॅलरीतनं ते ओरडले, त्यांना सिक्युरिटीने घेरलं, त्याच्यावर बऱ्याचशे आमदारांना ऑब्जेक्शन होतं की हा बाहेरचा माणूस कसा ओरडला, पण त्यांनी बाहेरचे माणसं ओरडण्यापेक्षा का ओरडले हे जाणून घेण्यासाठी कमीत कमी एक वेळा त्यांना भेटायला हवं आणि कमीत कमी आपल्या सदनामध्ये पाहायचं किती लोक प्रेझेंट आहेत. 6 आठवड्यात खरोखरच आपण किती चर्चा केल्या की फक्त आरक्षण आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत राहिलेलो आहे. आणि मग जेव्हा आरोप आणि प्रत्यारोप होतात तेव्हा सरकार काहीतरी करण्यासाठी काय करतं, तर घोषणा करतं, मंत्रिमंडळाचे निर्णय सांगतं. मंत्रिमंडळाचे निर्णय लागू होतात का? केलेल्या घोषणा लागू होतात का? की मंत्रिमंडळाचे निर्णय आणि घोषणा सुद्धा ह्या फोकणाऱ्याच असतात. आता असं वाटायला लागलं. उदाहरणार्थ आठवण करा, नांदेड, ठाणे, म्हणजे ठाण्यात सुरू झालं, त्याच्यानंतर नांदेडला झालं, त्यानंतर औरंगाबादला, त्यानंतर नागपूरला, एकाच दिवसात भरपूर रुग्ण मृत्युमुखी पावले. महाराष्ट्रात हडकंप झाला. मंत्री इथनं तिथनं पळाले, मुख्यमंत्र्यांनी लगेच एक मीटिंग बोलावली आणि मग 10 ऑक्टोबरला जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये मुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदे साहेब, पूर्व मुख्यमंत्री, वर्तमान उपमुख्यमंत्री, विदर्भाचे लाडके नेते, बीजेपीचे सर्वात मोठे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, आरोग्य शिक्षण मंत्री ईडीचे गुन्हेगार हसन मुश्रीफ, दोन्ही विभागाचे सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव, आरोग्य संचालक, वैद्यकीय संचालक अशा अधिकाऱ्यांच्या, मंत्र्यांच्या, सचिवांच्या सगळ्यांना घेऊन एक मोठी बैठक झाली आणि त्या बैठकीमधनं एक व्हिजन 2035चा जन्म झाला की 2035 पर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या 34ही जिल्ह्यात वैद्यकीय सेवाच नव्हे तर वैद्यकीय शिक्षण सुद्धा 2035 पर्यंत काय काय लागेल या हिशोबाने त्याचा एक व्हिजन 2035 हे बनलं पाहिजे. त्यासाठी तज्ज्ञ लोकांची एक कमिटी लगेच बनवायची आणि मग त्यांनी ते व्हिजन सादर करायचं असं ठरलं त्या मीटिंगमध्ये. त्या मीटिंगमध्ये आरोग्य विभागाला 8,331 करोड रुपये देण्याची घोषणा केली मुख्यमंत्र्यांनी. 19,695 जे रिक्त पद आहेत आरोग्य विभागातले ते भरण्याचे ठरवले. टेलिमेडिसिन सिस्टम बळकट करायचं ठरवलं. 141 ग्रामीण रुग्णालय जे आहेत ते हुडकोकडनं 3,948 करोड रुपयाचं कर्ज घेऊन त्याचं नूतनीकरण करायचं. आशियन विकास बँकेकडनं 5,177 करोड रुपये घेऊन 34 जिल्ह्यात रुग्णालय स्थापन करायची, त्याचं अपग्रेडेशन करायचं, हे सगळं स्वप्न त्या मीटिंगमध्ये दणदणाते हुए छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सगळं त्यांनी केलं. आज 10 ऑक्टोबर, 10 नोव्हेंबर, 10 डिसेंबर झाली. 15 दिवसात आराखडा सादर होणार होता. 2 महिने झाले, तज्ज्ञांची समितीच नियुक्त नाही झाली. हे 3 चाकी ऑटो रिक्षाचा कारभार आहे. हा प्रश्न जेव्हा आता विधानसभेत उचलला गेला तेव्हा त्याचं काही उत्तर सरकारकडे नव्हतं. त्यामुळे आता या मंत्रिमंडळाच्या ज्या घोषणा आहेत की आम्ही शेतकऱ्यांसाठी हे करणार आहे, ते करणार आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या नाही करावं म्हणून आम्ही हे करतो, ह्या सगळ्या फोकणाऱ्या राहतील. जर हे इतके रुग्ण मेल्यावर तातडीनं बैठक घेऊन युद्ध स्तरावर झालेली कामगिरी ही आहे की 2 महिन्यात तज्ज्ञांची समिती नियुक्त झाली नाही, 15 दिवसात आराखडा देण्याची गोष्टच वेगळी. किंवा नवीन काही गणित असेल यांचं, जिथे 15 दिवस हे 15 महिन्यासारखे असतील आणि 2 महिने म्हणजे हे 2 दिवसासारखे असतील. त्यामुळे ते म्हणतील मूर्ख आहे ते पत्रकार, स्वतःला पत्रकार समजतात, नालायक कुठले, 2 महिन्याला 2 महिने म्हणतात, अरे ते 2 दिवस आहेत. तिकडे अर्ध मंत्रिमंडळ मराठा आरक्षण द्यायचं नाही द्यायचं, बाकी ओबीसीला काय करायचं, तिकडे जरांगे सरकारला धारेवर धरतात, त्या जरांगेवर धारेवर धरण्यासाठी छगन भुजबळला सोडलं सरकारने, आणि सरकार डोळे बंद करून संगीताचा आस्वाद घ्यावा तसा या कलगीतुऱ्याचा आस्वाद घेत आहे. कोणाला आरक्षणाची पडली आहे, कोणाला बेरोजगारीची पडली आहे, कोणाला शेतकऱ्यांच्या आत्महत्याची पडलेली आहे. फक्त सत्तेचं लोणी आपण जे खातोय ते अजून किती खाऊ शकतो राहिलेल्या दिवसात याचा विचार होतो. कारण बसलेले बोके खोक्यांचाच विचार करणार. आणि महाराष्ट्रासाठी किती आम्ही कामं करतो हे फक्त जाहिरातींमध्ये दिसते पेपरच्या.
आणि हा प्रकार असाच महाराष्ट्रात चालू असणार आहे जोपर्यंत महाराष्ट्राची जनता या भ्रष्ट राजनेत्यांना सत्तेसाठी पदोपदी कॉम्प्रोमाइज करणाऱ्यांना, दिल्लीश्वराच्या जाऊन पायात लोटांगण घालणाऱ्या या नेत्यांपासून जोपर्यंत महाराष्ट्राला मुक्ती मिळत नाही, त्यांना जोपर्यंत घरी बसवले जात नाही, तोपर्यंत महाराष्ट्राची अशीच स्थिती राहणार आहे, दयनीय स्थिती ज्याला आपण म्हणतो ती राहणार आहे. त्यामुळे प्रकाश पोहरे जे बोलले ते ते तळमळीनं बोलले, कारण शेतकऱ्यांसाठी ते लिहितात, बोलतात, पेपर त्यांचा व्यवसाय आहे, पण व्यक्तिगत एक विदर्भासाठी काय करू शकतो म्हणून 24 तास ते लागलेले असतात. मग अशा माणसाला जेव्हा समोर इतका राजकीय व्यभिचार चालताना दिसतो, मग न कळतच तो जो राग अनावर होतो त्यातनं ह्या गोष्टी घडतात. ज्या मुलांनी पार्लमेंटमध्ये उड्या मारल्या ती पाकिस्तान किंवा बांगलादेश, चीनमधनं आलेली नव्हती, कुठलीही आतंकी नव्हती, त्यांचं कुठलंही क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही आहे. फक्त भगतसिंगाला रोल मॉडेल मानतात आणि भगतसिंगांनी बहिऱ्या इंग्लंडच्या राणीला भारतीय लोकांची स्थिती कळावी म्हणून एक विस्फोट केले, ज्यात कोणालाही जनहानी पोहोचली नाही आणि फाशीचा फंदा हसत हसत गळ्यात घातला, कारण त्याला एक संदेश द्यायचा होता जगाला की भारतात इंग्रज लोक किती त्रासदायक काम करतायत. जेव्हा दिल्लीमध्ये फक्त मन की बात सुनावल्या जाते, विरोधकांचे तोंड बंद केले जाते, प्रश्न विचारला वेलमध्ये येणं लगेच त्यांना सस्पेंड केलं जातं. ऐतिहासिक निर्णय आज 92 लोक आतापर्यंत या सेशनमध्ये सस्पेंड झालेले आहेत, कारण विरोध हा एका तानाशहाला नको असतो. उत्तर द्यायची त्याला नको असतो. त्यामुळे ही जी दोन मुलं राष्ट्रद्रोहांच्या त्यांच्यावर कलमा लागलेले आहेत ते खरोखरच राष्ट्रद्रोही आहेत की नेते जे धर्मद्रोह करतात, आणि त्यांचा धर्म जो आहे ते तुम्ही त्यांना प्रॉमिस केलं लोकांना, बेरोजगारी महागाई कमी करू, शेतकऱ्यांचं डबल उत्पादन करू, या वल्गना करून जे तुम्ही सत्तेत आले ते जर तुम्ही पूर्ण केल्या नाही तर लोक प्रश्न विचारतील, तुम्ही प्रश्न विचारू दिले नाही तर असले प्रकार घडतील. ही एक सुरुवात आहे मला वाटतं.
त्यामुळे भगतसिंग नेत्यांसाठी फक्त जन्मदिवस आणि जयंती आणि बाकी दिवसासाठी त्याच्या फोटोला हार घालण्यापुरतेच भगतसिंग त्यांच्या जमेत आहेत. परंतु या देशाच्या युवा शक्तीच्या मनात आजही भगतसिंग एक धगधगती आग आहे असं मला वाटतं. तसलाच प्रकार महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रात यूथ आज जर आंदोलनात आहे कारण त्याला रोजगार हवा आणि सत्तेमध्ये जे लोक आहेत त्यांना युवकांना रोजगार द्यायची इच्छा नाही, कारण त्यांच्या हाती त्यांना त्रिशूळ आणि भगवा द्यायचा आहे. धर्माच्या नावाने दंगलीमध्ये मरण्यासाठी लोक कुठनं आणणार? सगळ्यांना रोजगार झाला, सगळे कामाला लागले तर मग यांच्या कामाला कोण येणार? म्हणून सिस्टमॅटिक रूपाने तरुणांना धर्माची अफीम खाऊ घातली जाते आणि मरण्यासाठी तयार केलं जातं. आज एवढंच, पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. तुम्हाला नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.